नमस्कार, आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त ग्रुपवर पाठवा. आजची बातमी.
नमस्कार, मी सौ गौरी गणेश भोस. मी अध्यक्षपदाची अ, अधिकृत उमेदवार आहे शरदचंद्रजी पवार गट यांची आणि मा अ, माझे सासरे श्री बाब अ, मी बाबासाहेब भोस यांची सून आहे आणि आम्हाला अ, लंके साहेबांचा अ, पाठिंबा आहे.
तुम्ही आता.
प्रचार दौऱ्यात आहे सध्या आणि मला चांगल्या प्रकारचा असा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे आणि अ, मी माझं विजन असं आहे की जर मला लोकांनी पसंती दिली तर मी प्रत्येक प्रभागाचा न्याय्य आणि समान असा अ, विकास करेल, अशा माझा अ, केंद्रबिंदू आहे, माझ्या कामकाजाचा असा केंद्रबिंदू आहे.
मी दिलीप सीताराम लबडे, मी शरदचंद्र पवारसाहेब यांच्या तुतारी या चिन्हावर लढत आहे. आमच्या गौरीताई अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली आणि बाबासाहेब भोस यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आमचा पॅनल पूर्ण तयार केला आहे. ज्या ज्या समस्या वार्डामध्ये राहिल्या आहेत त्या समस्या आम्ही अतिशय चिकाटीने पूर्ण करू आणि लोकांना गोरगरीब न्याय देऊ, हीच आमची भूमिका असणार आहे.
अ, नमस्कार, मी ॲडव्होकेट रवीना संजीवन घोडके, प्रभाग क्रमांक चारमधून महाविकास आघाडीची अधिकृत उमेदवार आहे. अ, माझं अ, माझं असा मानस आहे की जर मला लोकांनी निवडून दिलं किंवा मला जर नवीन चे माझ्यासारख्या नवीन चेहऱ्यांना संधी दिली तर मी माझ्या प्रभागात विकास कामं करणार आहे. माझं पहिलं जर विजन म्हटलं तर मला प्रत्येकाला घरकुल द्यायचं आहे. त्याच्यानंतर अ, माझ्या प्रभागातील अ, जे अ, माझ्या प्रभागात मला अधिकारी वर्ग घडवायचा आहे आणि अ, लोकांनी जर मला संधी दिली तर मी या संधीचं नक्कीच सोनं करेल अशी मी ग्वाही देते आणि सगळ्यांनी मला प्रचंड मतांनी निवडून द्या अशी मी त्यांना विनंती करते.